कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवभक्तांचा महासागर लाखो धारकरी रायगडकडे रवाना होत असताना शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने भिडे गुरुजींच्या नेतृत्वाखाली यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर उमरठ येथील तानाजी मालुसरे यांच्या समाधीस्थळी अभिवादन करून उमरठ ते किल्ले रायगड पायी धारातीर्थ यात्रेला सुरुवात झाली आहे. लाखो धारकरी भगव्या झेंड्यांसह कातिवडे बिरवाडी मार्गे रायगडकडे पायी रवाना झालेत. महाराष्ट्राच्या कानोकोपऱ्यातून हजारो शिवभक्त सहभागी होऊन श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने घोषणा देत 11 फेब्रुवारी रोजी लाखो धारकरी किल्ले रायगडावरती दाखल होऊन किल्ले रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊन गडकोटांना अभिवादन करणार आहेत. प्रवासादरम्यान सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून आरोग्याची सुविधा आणि वैद्यकीय पथकांची उपलब्धताही ठेवण्यात आली आहे. ही यात्रा मराठ्यांच्या अस्मितेचे, पराक्रमाचे आणि हिंदवी स्वराज्याच्या अभिमानाचे प्रतीक ठरेल असे रायगड जिल्ह्यात बोलले जात आहे.